नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो. मित्रांनो, सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे बघा 53वा. या पार्टमध्ये आपण 14 मार्च 2024च्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी कव्हर केल्यात. मित्रांनो, आपण टाईममध्ये जरा बदल करतोय, तर दररोज चालू घडामोडीचा व्हिडिओ जो काही आहे बघा तो संध्याकाळी 4 वाजता आपण अपलोड करणार आहोत आणि 7 वाजता पोलीस भरतीचा व्हिडिओ देखील आपण अपलोड करणार आहोत. तरी लक्षात ठेवा, दररोज 4 वाजता संध्याकाळी चालू घडामोडीचा व्हिडिओ असेल. पहिला प्रश्न आहे बघा, भारताच्या निवडणूक आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? पर्याय ड, पर्याय अ आणि ब दोन्हीच, म्हणजेच ज्ञानेश कुमार आणि सुखबीर संधू या दोघांची निवड बघा भारताच्या निवडणूक आयुक्तपदी बघा करण्यात आली आहे. कारण काय तर बघा, जे काही अरुण गोयल होते बघा भारताचे निवडणूक आयुक्त, तर त्यांनी बघा नुकतंच राजीनामा दिला आहे आणि आता ज्ञानेश कुमार आणि सुखबीर संधू हे बघा भारताचे नवे निवडणूक आयुक्तपदी बघा निवड करण्यात आली आहे. प्रश्न आहे निवडणूक बाबत, तर बघा निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर 25 जानेवारी 1950 रोजी बघा भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार हे आहेत आणि उपनिवडणूक आयुक्त कोण आहेत? तर अजय भादू. दुसरा प्रश्न आहे, रणजी ट्रॉफी 2024चा विजेता खालीलपैकी कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, मुंबई हा बघा रणजी ट्रॉफी 2024चा विजेता बनला आहे. आवृत्ती कितवी होती? तर 89वी आवृत्ती होती. हे मुंबईचे कितवे विजेतेपद आहे? तर 42वे मुंबईचे विजेतेपद आहे. कोणाला हरवून बनली? तर विदर्भाला. विदर्भाला हरवून मुंबई ही विजेता बनली आहे आणि मुंबईचे 42वे विजेतेपद आहे. पहिले संस्करण कोणत्या वर्षी पार पडले होते? तर बघा 1934 साली पहिले संस्करण पार पडले होते आणि त्यावेळेचा देखील विजेता कोण होता? तर मुंबईच होता. पहिल्या संस्करणचा विजेता देखील मुंबईच होता आणि उपविजेता कोण होता? तर उत्तर भारत. उत्तर भारत हा बघा पहिल्या रणजी ट्रॉफीचा उपविजेता होता. पहिल्या रणजी ट्रॉफीचा विजेता मुंबई आणि उपविजेता उत्तर भारत. आताचा उपविजेता कोण आहे? तर विदर्भ. विदर्भ हा आत्ताचा उपविजेता आहे. त्यानंतर जेव्हा सुरुवात झाली रणजी ट्रॉफीला, तर त्यावेळी रणजी ट्रॉफीला नाव काय देण्यात आले होते? तर बघा the cricket championship of India, the cricket championship of India असे बघा सुरुवातीला या रणजी ट्रॉफीचे नाव होते. त्यानंतर त्याला बदल करून रणजी ट्रॉफी असे ठेवण्यात आले.
तिसरा प्रश्न आहे, ACIने सर्वोत्तम विमानतळ म्हणून कोणत्या विमानतळाची निवड केली आहे? तर बघा पर्याय ड, आपल्या महाराष्ट्रातील बघा मुंबई विमानतळाला बघा ACIने सर्वोत्तम विमानतळ म्हणून बघा निवड केली आहे. चौथा प्रश्न आहे, मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला बघा कोणत्या राज्य सरकारने मंजुरी दिली आहे? तर आपल्या महाराष्ट्राने, पर्याय ब, आपल्या महाराष्ट्राने बघा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला बघा मंजुरी दिली आहे. पाचवा प्रश्न आहे, निंगल नलामा योजना कोणत्या राज्य सरकारने नुकतंच सुरू केली आहे? तर पर्याय ड, तमिळनाडू राज्य सरकारने बघा निंगल नलामा योजना ही बघा सुरू केली आहे. तमिळनाडूचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर MK Stalin हे बघा सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे चेन्नई. सहावा प्रश्न आहे, जागतिक ग्राहक हक्क दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय क, आजच्याच दिवशी बघा म्हणजेच 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक हक्क दिवस हा बघा साजरा करण्यात आला. त्यानंतर बघा पर्याय अ आहे 10 मार्च. तर 10 मार्च रोजी बघा CISFची जी काही स्थापना आहे बघा ती 10 मार्च रोजी झाली होती आणि त्याच दिवशी बघा CISFचा बघा स्थापना दिवस हा बघा 10 मार्च रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर बघा पर्याय ब आहे 13 मार्च. तर 13 मार्च रोजी बघा no smoking day हा बघा 13 मार्च रोजी साजरा करण्यात आला. नो स्मोकिंग डे हा बघा मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी साजरा करण्यात येतो. मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर नो स्मोकिंग डे म्हणजे दुसरा गुरुवार आपला दुसरा बुधवार कोणत्या दिवशी आला होता? तर 13 मार्च रोजी आला होता. म्हणून यावर्षी 13 मार्च रोजी नो स्मोकिंग डे हा दिवस बघा साजरा केला. त्यानंतर पर्याय ड आहे 14 मार्च. तर 14 मार्च रोजी बघा जागतिक किडनी दिवस हा बघा साजरा करण्यात आला. जागतिक किडनी दिवस मार्च महिन्याच्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी बघा साजरा करण्यात येतो आणि नो स्मोकिंग डे बुधवारी साजरा करण्यात येतो. दुसऱ्या बुधवारी नो स्मोकिंग डे आणि दुसऱ्या गुरुवारी जागतिक किडनी दिवस हा बघा साजरा करण्यात येतो. कन्फ्यूज होऊ नका, महत्त्वाचा पॉईंट आहे बघा हा. परीक्षेमध्ये भरपूर वेळा विचारला जातो, बुधवारी आणि गुरुवारी कोणता दिवस साजरा करण्यात येतो, तर लक्षात ठेवा. सातवा प्रश्न आहे, राजकुमार विश्वकर्मा कोणत्या राज्याचे मुख्य माहिती आयुक्त बनले आहेत? तर पर्याय अ उत्तर प्रदेश राज्याचे बघा राजकुमार विश्वकर्मा हे बघा उत्तर प्रदेश या राज्याचे मुख्य माहिती आयुक्त बनले आहेत.
आठवा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यातील 1.25 लाख कोटींच्या सेमीकंडक्टर प्रकल्पाची पायाभरणी केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, गुजरात आणि आसाम. गुजरात आणि आसाम या राज्यामध्ये बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1.25 लाख कोटींच्या सेमी कंडक्टर प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. नववा प्रश्न आहे, कोणत्या दोन नवीन युद्धनौकाचा भारतीय नौदलात समावेश करण्यात आला आहे? तर पर्याय ब, INS Angre आणि INS Akshay या दोन नवीन युद्धनौकांचा बघा भारतीय नौदलामध्ये समावेश करण्यात आला आहे. दहावा प्रश्न आहे, मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी कोणता दिवस साजरा करण्यात येतो? मगाशीच आपण पाहिलं तर मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर पर्याय ब, जागतिक किडनी दिवस हा मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा करण्यात येतो. दुसऱ्या बुधवारी कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर no smoking day. No smoking day हा मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी साजरा करण्यात येतो. 11वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात महाराष्ट्र अतिथीगृह बांधण्यास मंत्रिमंडळाने बघा मान्यता दिली आहे? तर पर्याय ड, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा महाराष्ट्र अतिथीगृह बांधण्यास बघा मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. 12वा प्रश्न आहे, पंतप्रधान सूरज ही महत्त्वाकांक्षी योजना देशात किती जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे? तर पर्याय क, 525. 525 जिल्ह्यामध्ये बघा PM Suraj ही महत्त्वाकांक्षी योजना बघा राबविण्यात येत आहे. यामध्ये महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांचा समावेश आहे? तर बघा 9, महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे आणि देशात विचारलं तर 525. 13वा प्रश्न आहे, टिंबटिंब रोगाच्या नियंत्रण आणि निर्मूलनासाठी आफ्रिकन देशांनी याउंडे घोषणा केली आहे. तर पर्याय अ, मलेरिया. मलेरिया रोगाच्या नियंत्रण आणि निर्मूलनासाठी बघा आफ्रिकन देशांनी याउंडे घोषणा केली आहे. तर किती आफ्रिकन देशांनी घोषणा केली आहे? तर 11 आफ्रिकन देशांनी बघा घोषणा केली आहे. 14वा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देण्यासाठी महाराष्ट्र सरकार कोणाकडून कर्ज घेणार आहे? तर पर्याय क, AIIB, AIBB, आपलं AIIB याकडून बघा शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देण्यासाठी महाराष्ट्र सरकार हे बघा कर्ज घेणार आहे. AIIBची स्थापना केव्हा करण्यात आली होती? तर 16 जानेवारी 2016, 16 जानेवारी 2016 रोजी बघा AIIBची स्थापना झाली होती. AIIBचा फुल फॉर्म काय आहे? तर बघा Asian Infrastructure Investment Bank, Asian Infrastructure Investment Bank असा बघा AIIBचा फुल फॉर्म आहे. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर चीन, बीजिंग, बीजिंग चीन या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. 15वा प्रश्न आहे, राज्यात सुरू केलेल्या 100 कौशल्य विकास केंद्राला कोणते नाव देण्यात आले आहे? तर पर्याय ब आचार्य चाणक्य. महाराष्ट्र राज्यात बघा सुरू केलेल्या 100 कौशल्य विकास केंद्राला बघा आचार्य चाणक्य असे नाव देण्यात आले आहे. अहमदनगरला कोणते नाव दिले आहे? तर बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे अहमदनगरला नाव दिले आहे. आणि वेल्हे तालुक्याला राजगड, राजगड असे नाव दिले आहे. हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतरचा 16वा प्रश्न आहे, गुजरात येथील भरूच येथे बघा नौदलासाठी आवश्यक असलेल्या बोलार्ड पूल टगचे अनावरण करण्यात आले, त्याला कोणते नाव देण्यात आले आहे? तर पर्याय क बलजीत. बलजीत हे बघा बोलार्ड पूल टगचे अनावरण करण्यात आले तर त्याला ते बलजीत असे नाव दिले आहे. कोणत्या ठिकाणी अनावरण करण्यात आले? तर भरूच, गुजरातमधील भरूच या ठिकाणी अनावरण करण्यात आले. अशा प्रकारे मित्रांनो बघा 16 महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांनो चालू घडामोडीचा व्हिडिओ आपण प्रत्येक दिवशी बघा संध्याकाळी 4 वाजता अपलोड करणार आहोत, तरी लक्षात ठेवा. आणि संध्याकाळी 7 वाजता बघा पोलीस भरतीचा व्हिडिओ आपला असेल, कारण सध्या पोलीस भरती जाहिरात पडली आहे पोलीस भरतीची, तरी आपण पोलीस भरतीसाठी पण आपण खूप भरपूर मेहनत करूया. तर संध्याकाळी 7 वाजता पोलीस भरती आणि 4 वाजता चालू घडामोडीचा व्हिडिओ असेल. याची जर PDF असेल तर मी टेलिग्रामच्या लिंक टेलिग्राममध्ये अपलोड करतो, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये बघा टेलिग्रामची लिंक आहे. भेटूया पुढच्यामध्ये, धन्यवाद.